रत्नागिरी जिल्ह्यातील दिव्यांगांच्या सक्षमीकरणासाठी कार्यरत असलेल्या आस्था संस्थेच्या एका महत्वाकांक्षी प्रकल्पाचं नुकतंच उद्घाटन झालं. हा प्रकल्प म्हणजे कानमंत्र श्रवण सक्षमतेचा या प्रकल्पाअंतर्गत सुरू झालेलं फिरतं श्रवण चाचणी केंद्र. आस्था संस्था दोन हजार सतरा पासून दिव्यांगांच्या सर्वांगीण पुनर्वसनासाठी झटतीये. श्रवणबाधित दिव्यांगांसाठी दोन हजार सतरा पासून कानमंत्र श्रवण सक्षमतेचा हा प्रकल्प राबवला जातोय. या अंतर्गत नियमित शिबिरं आयोजित केली जात होती, जिथे निदान झालेल्या बालकांची शस्त्रक्रिया करून त्यांना नियमित थेरपी दिली जात होती. या प्रयत्नांमुळे अनेक बालकं आता मुख्य प्रवाहात येऊन समावेशित शिक्षण पद्धतीद्वारे शिक्षण सुद्धा घेत आहेत. मात्र रत्नागिरी जिल्ह्याच्या भौगोलिक रचनेमुळे, आर्थिक अडचणींमुळे किंवा इतर कारणांमुळे अनेक गरजू आणि वंचित लोकांपर्यंत पोहोचणं कठीण होत असल्याचं आस्था संस्थेच्या निदर्शनास आलं. योग्य वेळी निदान न झाल्यामुळे अनेकांना आयुष्यभर श्रवण दोषाचा सामना करावा लागत होता. याच गरजेतून फिरते श्रवण चाचणी केंद्राची संकल्पना उदयास आली. पुणे येथील रामराज्य सहकारी बँकेचे संचालक रामकृष्ण फुले आणि संदेश इनामके यांच्या अथक प्रयत्नातून तसंच रिटेन मायर इंडिया प्रायव्हेट लिमिटेड ठाणे यांच्या सामाजिक बांधिलकी प्रकल्पातून मॅनेजिंग डायरेक्टर रोहित राऊत आणि जनरल मॅनेजर संजीव चव्हाण यांनी या केंद्रासाठी निधी उपलब्ध करून दिला. या फिरत्या केंद्रात नवजात बालकांपासून ते प्रौढांपर्यंत सर्वांसाठी ओ ए ई, बेरा, पीटीए यासारख्या अत्याधुनिक श्रवण चाचण्या तंत्रशुद्ध पद्धतीने करण्यासाठी साऊंड ट्रीटेड रूमची विशेष व्यवस्था करण्यात आली आहे. नुकतंच या फिरत्या श्रवण चाचणी केंद्राचं उद्घाटन मोठ्या उत्साहात पार पडलं. यासाठी श्यामसुंदर काळे यांच्या हस्ते नारळ वाढवून आणि सौ चंद्रकला पाथरे यांच्या हस्ते फीत कापून केंद्राचं औपचारिक उद्घाटन करण्यात आलं. या प्रसंगी चिंतामणी मोटर्सचे उज्ज्वल साठे, श्रीमती इंदुमती भुजबळ, कान नाक घसा तज्ज्ञ डॉक्टर कश्मीरा चव्हाण, ऑडिओलॉजिस्ट प्राजक्ता भोगटे सातवसे, आदित्य कन्स्ट्रक्शनच्या अनघा शिरीष जयतपाळ, राष्ट्रसेविका समितीच्या सौ उमा दांडेकर यांच्यासह आस्था संस्थेचे अध्यक्ष सौ सविता श्यामसुंदर काळे, उपाध्यक्ष ऋषिकेश दिलीप दाभाडे, सचिव सुरेखा पाथरे, खजिनदार साक्षी संजय चाळके, स्पीच थेरपिस्ट संकेत संजय चाळके, सहाय्यक कल्पेश प्रमोद साखरकर, आस्था थेरपी सेंटरच्या प्रमुख संपदा कांबळे आणि सर्व कार्यकर्ते मोठ्या संख्येनं उपस्थित होते. या फिरत्या केंद्रामुळे श्रवणबाधितांच्या तपासण्या योग्य वेळी होऊन त्यांना योग्य उपचार मिळण्यास मदत होईल, ज्यामुळे त्यांना आयुष्यभर श्रवण दोष आणि त्याचे परिणाम सहन करावे लागणार नाहीत आणि ते समाजाच्या मुख्य प्रवाहात यशस्वीपणे सामील होऊ शकतील. आस्था संस्थेचा हा कानमंत्र श्रवण सक्षमतेचा प्रकल्प अनेक गरजूंसाठी आशेचा किरण ठरणार आहे. या महत्त्वपूर्ण कार्यासाठी आस्था संस्थेचे आणि या प्रकल्पाला पाठिंबा देणाऱ्या सर्व दानशूर व्यक्तींचे आपण रत्नागिरीकर म्हणून मनपूर्वक आभार मानूया. प्रहार डिजिटलसाठी दुर्गेश पिलणकरसह अनघा निकम मगदूम, रत्नागिरी.